हॅलो यूट्यूब फॅमिली, आज आहे ना आपण नाशिकमध्ये ग्रेप एम्बेसी आहे ना तिथे आलेलो आहे, कारण मम्मीचा बड्डे आहे. ती उभी बघा, मम्मीचा बड्डे आहे, तर त्याच्यासाठी आम्ही पार्टी करायला आलेलो आहे. तर ग्रेप एम्बेसी कशी आहे, काय आहे आणि इथे काय काय खायला मिळतं आणि काय काय ॲक्टिव्हिटी हे तुम्हाला मी नक्की दाखवते. पूर्ण व्हिडिओ न स्किप करता बघा. खूप छान छान गोष्टी आहे पाहायला, कारण स्टार्टिंगलाच बघा इथे छान पेंटिंग बनलेली आहे, इथे विहीर आहे, म्हणजे एक गावासारखं वाटतं आपल्याला बघा इथे. आणि येण्यासारखा पॉईंट आहे, खूप सुंदर आहे. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा, मी पुढे पुढे दाखवते तुम्हाला काय काय आहे.
हा बघा,
मला असं वाटतं यांचीच आहे बरं का ग्रेप एम्बेसी, कारण तिथे द्राक्षांचं चाललेलं आहे त्यांचं काम. किती सुंदर वाटतंय ना. एखाद्या असं एक छोटीशी पिकनिक जर करायची असेल ना एक दिवसाची गाईज, तर नक्की तुम्ही करू शकशाल. आणि म्हणजे इथनं आपण आलोय ना याच्यातच खूप छान वाटतंय.
पार्किंगला किती गाडी लागलेली आहे.
पार्किंगला बघा किती गाड्या लावलेल्या आहे.
हे इथं घे बरं माझ्या दीदी, किती छान आहे बघ.
थांब बरं का. हम्म, छान दिसतीये बघा, किती छान आहे. म्हणजे असं शांत वाटतं इथं येऊन. हा, गरमी असल्यामुळे ते जास्त शांत वाटतंय.
बघू जिजू काय करणार जिजू.
आईच्या हाताने नाही, आत्याला केस विंचरून घ्यायचे, त्याला जिजूच्या हाताने केस विंचरायचे. जिजूवर जास्त आमचा भरोसा आहे. ग्रेप बघा किती छान आहे.
ऋतू आहे ऋतू.
छान आहे फिरायला, सगळ्यांनी नक्की इथे फिरायला या. एन्जॉय करतोय आपण. एक दिवसाची पिकनिक खूप छान आहे.
कपल बघा, हे नवीन कपल आहे, तीन वर्ष झाले चार नाही. बघा किती छान आहे. अय दीदी बैलगाडी बघ, बघा किती सुंदर आहे सर्व. घोडा पण आहे. हो हो बस बस थांब ना, थांब बस. बघा मस्त पाटला पाटलाचा बैलगाडा, मस्त व्हिडिओ काढायचा आता त्याच्यावर छान.
बैलगाडी.
थांबा, हे बंद कर.
हा, एवढा व्हिडिओ झाला का नक्की बसायचे. व्हिडिओ उंटावर ऋतू बसेल. ऋतू उंट बघ, उंट, कॅमल.
कॅमल. तुला तो गेम खेळायचा का?
आई, हे बघ, गेम आहे का?
हो हो.
तुझ्या खेळायचा का तुला गेम? हा
खेळायचं आहे का?
हा ठीक आहे.
ए ऋतूला नाही दाखवायचं ना जास्त.
नाही, त्याला आहे ना, त्याचा सेपरेट काढू आपण व्हिडिओ. त्याला नको दाखवू जास्त.
हो हो.
कसा उंचावर दोघ जण.
त्याला बोलत्या रेगिस्तानचा घोडा.
बरोबर.
रेगिस्तानचा
तरी बात
हे कशाला घेतलं? हे काय चॉकलेट मागवाय रे. हे बघा किती छान चॉकलेट आहे, मस्त.
Your happy place. खरंच हॅपी प्लेस आहे हा. मला तर तुला खरं सांगू, मला पेरूच्या वाडीपेक्षा ना राहुल इथं थोडस म्हणजे असं ग्रेप एम्बेसी फवारा इतकं छान आहे ना पाण्याचं, इथे अंगावर मस्त पाणी येतं गरमी गरमीचं.
हा.
एंट्रन्स वेटिंगला पाठवा.
राहुल खाली बघा, मस्त आहे ना. कृष्णाची मूर्ती बघ किती छान आहे. कृष्णाची मूर्ती बघा किती सुंदर आहे. असं वाटतं खरोखरच कृष्ण आहे. हे फवारे बघा किती मस्त लावलेले आहे ना. <laughs> कमी पाण्यात भिजली त्याच्यामुळे वाटलं लगेच. हे बघ झोपाळ्यावर बसून पण आहे.
ते नको ते बस आहे.
आपलं ऋतू बसला तर चार वेळेस तर पडून जाईल. <laughs>
इकडे केक पण भेटतो बघ वाटतं.
नाही केक तर आणलेला आहे त्यांनी.
तर बघ
एवढा सुंदर व्हिडिओ येणार आहे ना आज, खूप म्हणजे मला खरंच आवडलं हे. हा झोपाळा पण आहे बघा बसायला. <laughs> झोपाळ्यावर बसून खायचं. किचन बघितलं का? ओपन किचन आहे. इतकं फ्रेश वाटते ना इथे येऊन. आणि ओपन किचन आहे बघा, मोस्टली ओपन किचन नसतं कुठेच.
हे बघा, ग्रेप्स पण आहे. हा.
खूप छान आहे बरं का इथे मिसळ. नक्की या एक छोटीशी पिकनिकसाठी नाशिकला. तर मैत्रिणींनो, तर ग्रेप एम्बेसी हे खूप छान अगदी एक दिवसाच्या पिकनिकसाठी खूप छान आहे. तर या इथं आणि मिसळ पण खूप छान आहे.